तुम्ही एक हा व्हिडिओ बघून अंदाज लावू शकता अजून किती महिने लागतील. मला जशा इथून मुंबई साठ ते सत्तर किलोमीटर आहे, तरी याला नागपूर मुंबई, मुंबई नागपूर, तर मुंबईचा या समृद्धी महामार्गाशी कनेक्शन काय कारण इथे बांधण्यात येत आहे, ज्यामध्ये पेट्रोल पंप किंवा दवाखाने असे बाथरूम वगैरे सर्वांची व्यवस्था असेल. ती व्यवस्था जी आहे ती इथे बनत आहे. ते कशावरनं, तर हे बघा.
All the best.
Thank you. आपली मराठी.
आपली मराठी.
ओके, यांना आपण आता रस्ता दाखवलेला.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मुंबई नाशिक महामार्ग तात्पुरत्या स्वरूपातील, आणि हा जो महामार्ग ज्या महामार्गावर आहे ते म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. सध्या काम सुरू आहे ते दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे, आणि आपण आज अपडेट घ्यायला आलो ते समृद्धी महामार्गाचा. तुम्ही पाहू शकता इथे कंटेनर आलेले आहे, त्याच्या मागे तुमचा लक्ष गेलं तर लक्षात येईल की मागे काम सुरू आहे ते दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे. आणि हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे म्हणजे हे बघा हा रस्ता, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आणि इथून जो बाजूनी कट दिसते त्याच्या मागणं जो रस्ता आहे तो जो आहे पुढे जाऊन एक इंटरचेंज बनत आहे मुंबईला जाण्यासाठी वगैरे दिल्लीवरनं. आणि हा जो रस्ता आहे हा आपल्याला मुंबईला जाण्यासाठी इकडून समृद्धी महामार्गावरनं महामार्गावरून आल्यावर समृद्धी महामार्ग इथून साधारणतः साडेतीन चार किलोमीटर अंतरावर amane interchange आहे. आणि आता आपण तिथे जाऊया. आणि व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण फक्त इतकंच की कालच एका न्यूज चॅनलवर मी असं वाचलं आहे की पुढच्या महिन्यात कदाचित मार्चमध्ये समृद्धी महामार्गाचे उद्घाटन केले जाईल असं त्यात सांगण्यात आलेलं आहे. पण मला तरी ते कुठे असं वाटत नाही आहे की बाबा होऊ शकतं म्हणून, तर त्याचा एक अंदाज म्हणून हा व्हिडिओ बनवायला मी घेतलेला आहे. तर आता आपण इथून पुढे आमने इंटरचेंजला जाऊयात. हे दिल्ली मुंबई जो महामार्ग एक्सप्रेस बनत आहे त्यावर बनवले इंटरचेंज. आणि जसे की आपण आता या टोकावरनं वडपे इथनं आपण पुढे आलेलो आहोत आणि पुढे येतात आपल्याला हा इंटरचेंजचं काम सुरू असलेलं दिसत आहे, जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरनं. आणि याच्या बाजूला जे काम सुरू आहे बघा, हे हा जो रस्ता आहे मागच्या बाजूचा तो आपल्या समृद्धी महामार्गाचा रस्ता आहे. आणि इथून बहुतेक वेअरहाऊस तुटल्यानंतर काहीतरी इंटरचेंज वडपे इथे साईदारासमोर तो तिकडे मागे बनत आहे. आणि इथूनच आपण पुढे गेल्यास आपल्याला इथे साधारणतः दोन अडीच किलोमीटरवर आपला सम amane interchange आहे. तिथे आता आपण जाऊन पाहूयात काय कामाची म्हणजे कंडिशन आहे ते. चला तर आपण amane interchange इथे जाऊया. इथे पाहू शकता कामे कसे चालू आहेत ते.
All the best.
Thank you. आपली मराठी.
आपली मराठी.
ओके, यांना आपण आता रस्ता दाखवलेला.
जय Maharashtra.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. Okay, thank you. सरळ जा, happy journey.
Thank you so much. Thank you very much.
Okay okay. जसे की आता आपण पाहत आहे, आपण आलो समृद्धी महामार्गावर व्हिडिओ करायला आणि हा जो महामार्ग आपला अजून बरंचसं काम बाकी आहे. या ज्या गाड्या जात आहेत या ज्या आहेत आपल्या मुंबईकडनं आलेल्या गाड्या आहेत. आणि जसे की आपल्याला आपलं आता बोलण्यात आलेलं आहे की येत्या काही महिन्यात आपला म्हणजे पुढच्या महिन्यातच कदाचित मार्चमध्ये समृद्धी महामार्गाचे उद्घाटन केलं जाईल असं मी काल एका न्यूजमध्ये वाचलेलं आणि आत्ता आपण वडपे इथून पाहिलेलं की जे काम आहे ते किती प्रकारे चालू आहे, कसं चालू आहे ते, आणि त्याचा एक अंदाज घ्यायला आपण आलेलो आहे. हा जो महामार्ग दिसतो हा खालती हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, जो ज्याला जे एन पी टी वडोदरा देखील म्हटले जाते, अशा प्रकारचा हा महामार्ग आहे. आणि ही जी वाट दिसते ही बघा, ही ही आपली नागपूरवरून आलेली आणि इकडे मुंबईकडे जाणारा महामार्ग बघा. अजून इथे लाईट्स वगैरे लागलेल्या नाही, कारण जोपर्यंत लाईट लागणार नाही तोपर्यंत मला नाही बघा लाईट्स इथपर्यंत आलेले आहे. इथून पुढे लाईट्सची व्यवस्था झालेली आहे, मागच्या साईड बाकी आहे. तर <clears throat> जोपर्यंत लाईट्स वगैरे लागल्या ना, इथे बाजूचा हे तुम्ही पाहू शकता जे सेफ्टी वॉल वगैरे भिंत आहे ते देखील बांधायचे अजून बाकी आहे. म्हणजे एकंदरीत खूप काम बाकी आहे इथे देखील आहे. आणि <clears throat> बऱ्याचदा याचा उद्घाटनाचा लांबणीवर क करण्यात आलेलं आहे. कधी डिसेंबरमध्ये करणार होते, कधी बोलले जानेवारीत करणार होते, मग अशी खबर आली की फेब्रुवारी एंडपर्यंत याचा पूर्ण काम संपवायचं आहे, असं म्हणजे फेब्रु फेब्रुवारीच्या शेवटच्या महिन्यापर्यंत अशी देखील खबर आलेली. आणि काल खबर तर अशी आली की मार्चमध्ये सुरू होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून एक अंदाज लावू शकता की बाबा मार्चमध्ये समृद्धी महामार्ग सुरू होईल का. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जर समृद्धी महामार्ग सुरू झाला, ज्याला मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग बोलले जाते, हिंदू हृदय सम्राट कैलासवासी श्री बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असा या महामार्गाला नाव देण्यात आलेलं आहे. आणि मुंबई नागपूर, तर मुंबईचा या समृद्धी महामार्गाशी कनेक्शन काय, कारण मुंबई इथून या ठिकाणाहून नाही नाही तरी कमीत कमी साठ ते साठ एक किलोमीटर तरी अंतरावर आहे. आणि मुंबईवरून तुम्हाला समृद्धी महामार्गावर यायचेच झाल्यास तुम्हाला ठाणे, भिवंडी हे दोन्ही शहरं पार करावे लागतील, त्यानंतर तुम्ही या समृद्धी महामार्गावर प्रवेश करू शकता. तुम्ही पाहू शकता इथे समृद्धी महामार्ग रेडी आहे. आणि हा जो खालचा आहे हा Delhi Mumbai expressway J N P T Vadodara महामार्ग म्हटलं जाते. तुम्ही कल्याणवरनं जेव्हा याल तेव्हा रायते ब्रिजवरनं तुम्हाला समृद्धी महामार्गावर एंट्री भेटेल. ती पुढे काम चालू आहे बरंचसं, तिकडून आल्यावरच तुम्हाला जायला भेटेल, त्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला वडपे इथनंच जावं लागेल. सायदारा देखील बरंचसं काम सुरू आहे. तर आता आपण थोडं अजून पुढे जाऊन पाहण्याचा प्रयत्न करूयात.
आणि <clears throat> जसे हा जशी मी बोललो ही उतरण आहे नागपूरहून येतं मुंबईकडे झाला, तशीच मुंबईवरनं येताना वडपेतून जेव्हा तुम्ही याल तेव्हा तिथनं खालतून येणे. आणि हा जो बाजूचा पट्टा आहे हा बघा, ही जी चढण दिसते या मार्गाने तुम्ही इथे बघा निशाण लावलेले आहेत, तुम्हाला झूम करून दाखवतो मी तुम्हाला कसे जायचे ते. ते निशाण सूचना फलक लावलेले आहेत, वळण घेऊन घेऊन जाणे, तेव्हा तुम्ही पोहोचाल. हे बघा तुम्हाला दिसले असेल सूचना फलक पण लावलं किती किलो किलोमीटर अंतरावर काय आहे ते. तर तुम्हाला इथनं वळण घेऊन नागपूरला जाणे, म्हणजे आपण मुंबईवरनं आल्यावर जेव्हा ठाण्यावरनं येऊ आणि जेव्हा मुंबईसाठी आलं नागपूरवर तेव्हा इकडून आल्यावर या मार्गाने इथून जाणं आहे. आता राहता राहिली गोष्ट ही मुंबईहून ठाणे मार्गे येताना तर कल्याणवरनं कसे येणार? कल्याणवरनं येण्यासाठी याच्या मागे एक जागा आहे, मी तुम्हाला दाखवतो चला. हा बघा, हा कल्याण मार्गे येणारा पट्टा आहे. जेव्हा तुम्ही <clears throat> कल्याणहून याल तर क कल्याण मुरबाड रोडला जाताना रायते म्हणून रायते इथे इंटरचेंज बनत आहे, जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं येतो तो इथे आल्यावर इथून तुम्हाला या ब्रिजच्या खालतून गेल्यावर त्या बाजूने निघता येईल, तेव्हाच तुम्हाला समृद्धी महामार्गाचा एक्सेस मिळेल. जेव्हा तुम्ही कल्याणवरनं या. आणि कल्याणवरनं येण्यासाठी तुम्हाला नवी मुंबई, वाशी किंवा मुंबईवर यायचं म्हटलं तरी तुम्हाला कमीत कमी त्या बाजूने देखील साठ ते सत्तर किलोमीटरचा फेरा बसणार. आणि या मार्गाने आलात तरीसुद्धा मुंबईहून तुम्हाला इथे या समृद्धी महामार्गावर येण्यासाठी साठ ते सत्तर किलोमीटरचा फटका बसणार आहे. म्हणजे एकंदरीत कुठल्याही बाजूने या तुम्ही मुंबईपासून या नागपूर समृद्धी महामार्गावर येण्यासाठी साठ ते सत्तर किलोमीटर तुम्हाला येणेच आहे. आता राहिली गोष्ट या महामार्गावर आता चालू असलेली वाहतूक, आता सकाळची वेळ म्हणून दिसत नाही, नाही तर दिवसा इथे खूप सुसाट आणि खूप वेगाने वाहने चा येत जा करत असतात. कारण इथेच बाजूला मी वेअरहाऊसला कामाला आहे कुठे, आणि तसे पाहता मला गाड्यांचे आवाज वगैरे येत असतात. असं आता आपण अजून एक पुढे जाऊया, इथे वळण रस्ता वगैरे बोर्ड लावले, पाहूया तो कसला बोर्ड आहे ते. जसे की आपण इकडून वडपे मार्गे जेव्हा येऊ समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी तिथनं वळण घेऊन, कारण हा वरतून जो चालला आहे तो उतरणे मुंबईला जाण्यासाठी, त्याने मुंबईवर येण्यासाठी खालतून येणे. तर खालतून येताना यापूर्वी मी अनेकदा व्हिडिओ बनवलेच आपल्या या मार्गाचे, आणि तेव्हा दाखवताना नेहमी विचार करत असायचो की हा जो पट्टा बनतो हा कसला आहे. तर कारण इथे वेअरहाऊसच भरपूर बनतात, तर मला असं वाटलेलं की इथे कदाचित जम्बो वेअरहाऊस बनत असेल, परंतु इथे आल्यावर मला आज पहिल्यांदा आपल्या न्यूज आपल्या म्हणजे याच्यावर दाखवू इच्छितो आणि पहिल्यांदा मला देखील माहिती पडले काय आहे ते. इथे जे बनत आहे ते समृद्धी महामार्ग आपण ऐकलं आहे की बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी म्हणजे आराम करण्यासाठी खूप मोठा एरिया बांधण्यात येणार आहे, तर ते इथे बांधण्यात येत आहे, ज्यामध्ये पेट्रोल पंप किंवा दवाखाने असे बाथरूम वगैरे सर्वांची व्यवस्था असेल. ती व्यवस्था जी आहे ती इथे बनत आहे. ते कशावरनं, तर हे बघा इथे बोर्ड लिहिलेलं आहे रेस्ट अँड सर्व्हिस एरिया, तुम्ही पाहू शकता.
उन्हामुळे कदाचित तुम्हाला दिसणार नाही, पण रेस्ट अँड सर्व्हिस एरिया जो लिहिला आहे बोर्ड, त्यामुळे मला आज लक्षात आलं आहे की इथे काय बनत आहे. नाही तर आजपर्यंत जे काही व्हिडिओज मी बनवलेले त्यात मला फक्त इतकं समजत होतं की इथे कदाचित वेअरहाऊसेस बनत असतील, परंतु आत्ता लक्षात आलं आहे इथे काय बनत आहे. हा जो मार्ग आहे हा आपल्याला नागपूरला घेऊन जाणार आहे जेव्हा आपण मुंबईहून येऊ, आणि ही जी बाजूची मार्ग आहे हा हा आपल्याला मुंबईला येऊन जाणार आहे जेव्हा आपण नागपूरहून येऊ. आणि आत्ताच्या घडीला आहे की ते सुसाट गाड्यांचे ये जा चालू आहे, वाहतूक सुरू आहे आणि खूप चांगला प्रकारचे इथे व्यवस्था करण्यात आली आहे. परंतु महामार्ग हा जो आहे मला तरी अंदाज कमी आहे की लवकरात लवकर सुरू होईल म्हणून, कारण फेब्रुवारी एंडपर्यंत सर्व काम संपवणे अपेक्षित होते, तशी डेडलाईन देण्यात आलेली होती. आणि मला वाटतं आता काय दोन चार दिवस राहिले फेब्रुवारी संपायला. तर तुम्ही एक हा व्हिडिओ बघून अंदाज लावू शकता अजून किती महिने लागतील. मला जशा अगोदर आता काही मिनटापूर्वी आपला व्हिडिओ पाहिला असेल एक आपल्याला जी गाडी थांबलेली ज्यांनी विचारला होता टनेल पाहिजे मला, ते टनेलपर्यंत जायला शहापूरला जायचं होतं त्यांना कुठे कसं आहे, तर त्यांनी देखील एक अंदाज सांगितला. ते बोलले ॲटलिस्ट कमीत कमी सात आठ महिने नेमके आरामात येते, असे त्यांनी देखील म्हणजे त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि मला देखील असे वाटत आहे. पाहू शकता तुम्ही रेस्ट एरिया. अशा प्रकारे हा आपला बऱ्याच दिवसांचा आपण अपडेट घेत आहोत, कमीत कमी दहा पंधरा दिवस झाले असतील समृद्धी महामार्गाचा अपडेट घेऊन. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, Samruddhi Mahamarg, amane interchange. जसे की मी बोललो इथून मुंबई साठ ते सत्तर किलोमीटर आहे, तरी याला नागपूर मुंबई, जर नागपूरवरून कोणी मुंबईसाठी येतील आणि जेव्हा इथे उतरते तेव्हा माहिती पडेल की बाबा अजून किती किलोमीटर अंतर आहे, तेव्हा त्यांना काय वाटेल. असो amane interchange या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मुंबई किती किलोमीटर लिहिले ते, हे बघा मुंबई एकोणसाठ किलोमीटर हे अंतर इथे लिहिलेलं आहे. या बोर्डवर तुम्ही पाहू शकता. इथून आमने इंटरचेंजवरून मुंबईला जाण्यासाठी एकोणसाठ किलोमीटर अंतर हा जो दाखवत आहे आणि तो एकोणसाठ किलोमीटर खरंच एकोणसाठ किलोमीटर का त्याहून जास्त चार पाच किलोमीटर किंवा कमी आहे असू शकतो, पण आपण एकोणसाठ किलोमीटर धरूयात. म्हणजे तुम्हाला इथून जेव्हा नागपूरवरनं याल मुंबईसाठी जायला तेव्हा तुम्हाला वडपे इथे उत उतरल्यावर भिवंडी आणि ठाणे हे दोन शहरं पार करणे, तेव्हाच मुंबईला पोहोचणे.